छत्रपतींच्या पदस्पर्शाने पाहून झालेली भूमी तिथे शिव जन्मभूमीत आल्यानंतर एक वेगळी स्फूर्ती प्रेरणा ऊर्जा मिळते आणि म्हणून मी आपल्याला त्या ठिकाणी आज विनंती करायला आलोय किती का देतो <laughs> आज या ठिकाणी आपल्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजाता मधुकर काजळे हे आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत पॅनल किती आहे संपूर्ण पॅनल या ठिकाणी दहा म्हणजे वीस वीस लोकांची मजबूत टीम या निवडणुकीमध्ये आपण सामोरे जातोय मी आपल्याला एवढंच सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये इथ शिवनेरीला भगवा फडकला पाहिजे ना शिवनेरीचा विकास झाला पाहिजे ना शिवनेरीला चांगले रस्ते पाहिजे शिवनेरीला पिण्याचं पाणी शुद्ध पाहिजे भुयारी गटा योजना पाहिजे आरोग्य व्यवस्था पाहिजे शिवनेरी धुळमुक्त झाली पाहिजे आणि निघट मुक्त पण झाली पाहिजे शिवनेरी सह महाराष्ट्रामध्ये जिथं तिथं वावर आहे तो सर्व बंद म्हणजे मुक्त झाला पाहिजे मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपली आहे आणि म्हणून धनुष्य बानाचं बटन दाबून या ठिकाणी आपल्याला या सर्व टीमला विजयी करायचं आहे खरं म्हणजे तीन तारखेला सुजा सुजाता ताईंसह शिवसेनेचे सर्व आपले शिलेदार वाजत गाजत शिवनेरी नगर परिषदेत पाठवायला पण जमलेला नाही आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करा लाडक्या बहिणीची संख्या फार मोठी दिसती आहे आणि मी महाराष्ट्रभर सभा घेतो आहे सगळीकडे लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे इथे लाडक्या भावांची संख्या लक्षणीय आहे आणि मला विश्वास आहे की एवढे लोक एकत्र आल्यानंतर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही <प्थाथा> आणि म्हणून लोक नेते आपले मधुकर काजळे यांनी जे काही काम केलेलं आहे आणि म्हणून जो हिंदुत्वाचा चाळीस वर्ष हिंदुत्वाचा झेंडा ते फडकवत आहे आणि गेल्या आठवड्यात आपल्या प्रधानमंत्री मोदी यांनी भगवा आणि या सगळ्यामध्ये शे ते कारसेवक पण होते काही होते आणि म्हणून त्यांचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे गेल्या वर्षी शिवजन जन्मभूमीमध्ये तुम्ही भगवा फडकवलेला आहे या पट्ट्याला निवडून दिलेला आहे हे आपला शरद सोनावणे म्हणजे शरद सोनावणे ही आपलं शेर आहे

खूप म्हणजे एकशे एकशे तेरा कोटी फक्त या शहरासाठी आणि आता मी आपल्याला सांगतो शरद सोनावणे यांनी तर भगवा आता आपल्या ताई सुजाता ताई यांनी आता भगवा फडकवण्याचा निश्चय केलेला आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय की या ठिकाणी पुन्हा एकदा भगवा फडकवण्याची वेळ आली आहे आणि मी नेहमी सांगतो ज्या उमेदवारांच्या भाऊ असतात पूर्णपणे मागे पण ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्यांचा नंबर पहिला आणि हे मी विधानसभेत अनुभवलेला आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष जे काम केलं ते तुमच्या समोर आहे आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण तेव्हाच केली मुख्यमंत्री के माझी लाडकी बहिणी योजना केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि तुम्हाला हे सांगतो कोणी तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हा शब्द आणि म्हणून शब्द तुम्हाला मी देतो या ठिकाणी तुमचा जो प्रचंड उत्साह आहे त्या ठिकाणी गेले दोन आठवडे सातत्याने फिरतोय कधी विमान हेलिकॉप्टर कधी गाडी बाय रोड पळत पळत सभागृहतो आता आणि आता इथून मला परत चाकणला जायचं आहे पण वातावरण पाहतोय की वातावरण एकदम भगव वातावरण निर्माण झाले लोकांनी ठरवलंय की काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभा राहील मी आपल्याला सांगतो या मी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी के योजना केली लेख लाडकी लखपती योजना केली पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या नावासमोर फक्त वडिलांचं नाव लिहित होतो आता आईचंही नाव लिहिण्याचा निर्णय आपण घेतला आणि म्हणून आपल्या मातृत्वाला एक आपल्या श्रद्धा आणि जे काही श्रद्धा स्थान आहे त्याला आपण एक मोठं स्थान निर्माण करून दिलेलं आहे आणि म्हणून महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे माझ्या लाडक्या भावाना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे रोजगार द्यायचा आहे त्या ठिकाणी रोजगारासाठी देखील इथे मग काय तुम्ही काय केला आणि म्हणून पर्यटनाचा हा आय टी पार्क करणार म्हणाले उदय सामान मी उदय सामान्य सांगतो इथं आय टी पार्क झालं पाहिजे रोजगार आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कि या आपल्या शिवनेरी शु, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पदस्पर्शाने पावन झालेला जन्मभूमीचं ठिकाण आणि म्हणून इथे सर्व जातीपातीला घेऊन पुढे चालतो छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पकड जातीला पुढे घेऊन जात होते तिथ मला सर्व दिसत आहेत शेवट म्हणजे हिंदू आहेत मुस्लिम आहेत सगळे लोक आता तिथे दोन मुलांचा मृत्यू झाला पुढून तिथे मी गेलो होतो आणि अतिशय दुर्दैवी घटना घडली गट मला शरद सोनानी सांगितल्यानंतर मला अंगावर शारी आली आणि म्हणून त्याचबरोबर आपल्याकडे विकासाचा अजेंडा आहे मी आपल्याला सांगतो शासन आपल्या दारी जेव्हा आपण कार्यक्रम घेतला शासन आपल्या दारी बऱ्या छानचे काही घराने लोकांच्या दावा सोडून दिसतो पण शासनात घेऊन गेलो लोक येणार तक्रार नसो म्हणून सोडून देत होते पण शासन आपल्या गाडीमध्ये चार कोटी लोकांना फायदा झाला चार कोटी लोकांना मुद्दा आपल्याला सांगतो की मला माहित नसतं कोणाला आपण मेहनत करतो काही मदत नाही आता आपल्याकडे आपण पकड सही करतो

एकनाथ शिंदेनी गरिबी <गराय> पाहिली आहे आणि म्हणून त्याची जाणीव आणि आपण झालेला आहे अरे म्हणूनच मी आपल्याला सांगतो सत्ता प्रॉपर्टी मालमत्ता पैसे कोण बघत नाही माणूस की बघतो माणसे ती कमवली आणि माणसांचं प्रेम हे आणि म्हणून ते तुमच्या इथे शिंदे करतो आहे आणि शेवटचा दिवस आहे आणि हा पर्यटन तालुका घोषित केलेला त्यावेळेस पर्यटकांना चांगल्या रेग्युलर सुविधा मिळतील लोकांना रोजगार मिळेल काम मिळेल आणि त्यासाठी इथं भरपूर आहे शिंदे रोजगार नाराज भगाव आणि म्हणून याला चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री सॉरी नगर विकास मंत्री म्हणून नगर विकास खात्याचा जो निधी आहे हा नगर परिषद नगर पंचायती या नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतात त्यामुळे जे प्रस्ताव ते जे प्रस्ताव मान्य केले जातील पैसा कमी पडू नाही नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपण अनेक काम केलेले आहे

शरद पवार यांना आपण निवडून दिलं तसंच शरद कामाचा आणि शब्दाचा पक्का आणि विरोधकांना या उद्याच्या निवडणुकीमध्ये धक्का देण्याची आपल्याकडे संधी आलेली आहे मी आपल्याला एवढं सांगतो उद्या फक्त मतदान जे आहे हे मतदान इतर निवडणुकांसारखं नाही आहे उद्या तुमच्या या जिल्ह्याच्या विकासाचा फैसला करण्याचा दिवस आहे उद्या जिल्ह्याच्या विकासाचा फैसला असेल या ठिकाणी काय अपमान करण्याचा फैसला असेल या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याचा फैसला असेल आपल्या बाळाच्या पुढच्या हौटल्याचा हो फैसला असेल आणि म्हणून काय ते काय आपलं या ठिकाणी आहे हे तुम्ही आम्हाला सांगा आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून बघायला आणि त्यामुळे भगवा आहे एकूटीचा भगवा आहे विकासाचा भगवा आहे प्रगतीचा भगवा आहे समृद्धीचा भगवा आहे शिवरायांचा आणि भगवा आहे या ठिकाणी सर्व समाजाचा विकासाला शिवरांचा वीरांचा भगवा आहे आणि म्हणून या पवित्र भूमीमध्ये भगवा परतला पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि विकासाला साथ द्या आणि

का? था था था। या महाराष्ट्राला आपण पुढे घेऊन चालू आहे आणि म्हणून जुन्नर देखील कुठे मागे राहता कामा नये यासाठी शिवणारी जुन्नर

धन्यवाद आपल्याला देतो वेळ पडलाय म्हणजे आणखी चा समाज वेळेत पोचायच आहे आणि मी एकच सांगेन की एक जातक बडुळच्या बघून झंजावाद बडुळ्याच्या बघून झंजावाद विरोधक झाले शान शिवराया साक्षी हे जुन्नर जिंकू दिनामा जय महाराज